बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात दुसऱ्यासोबत वागणे, बोलणे, राहणे हे फार महत्त्वाचे बांधवांनो. जर दुसऱ्यासोबत चांगले वागले, बोलले, राहिले तर माणसाची राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व तो करीत असलेल्या कार्यात प्रगती होते. आणि दुसऱ्यासोबत चांगले वागणे, राहणे, बोलणे चांगले नसले तर माणसाची राजकीय, सामाजिक व तो करीत असलेल्या कार्यात सुद्धा प्रगती खुंटते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एक आजी होती. ती तिच्याकडे भरपूर अशी शेतीबाडी होती, परंतु ती दुस-, घराच्या शेजाऱ्यासोबत, शेता शेजाऱ्यासोबत चांगली राहत नसे. घरातल्या शेजाऱ्यासोबत सुद्धा भांडणं करत असे आणि शेजार शेताच्या शेजाऱ्यासोबत सुद्धा भांडण करत असे. याच्या काही ना काही कारण याच्यावरून त्याच्यावरून भांडण तंटा करत असे. त्या कारणास्तव तिला कोणीच बोलत चालत नसे, तिच्या सुखादुखात कोणीच सामाल, सामील होत नसे. त्याचा परिणाम काय झाला, तिचे, तिचे जे सख्खे सून होते, लेकं होते, ते सुद्धा तिच्या कामा येत नव्हते. आणि जे शेजाऱ्या चुलत सख्खे चुल चुलत जे होते, चुलत पुतणी आणि प-, पुतणसुना सुद्धा कामा येत नव्हते आणि शेजारी पाजारी सुद्धा तिच्या कामा पडत नसे. त्याचा परिणाम असा झाला, एक दिवस ती अशीच हे करून करून बिमार पडली आणि एक दोन दिवस घरातच राहिली आणि तशीच मरण पावली. पण तिच्याकडं नंतर दोन तीन दिवसांनी तिच्याकडे लोकांनी पाहिलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की दुसऱ्यासोबत चांगले वागा, बोला, राहा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजसुद्धाची प्रगती करा, तेव्हाच माणसाचा सर्वांगीण विकास शकतो. नसता अशी प्रगती कुठे शकते बांधवांनो. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा कामात पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं बांधवांनो. धन्यवाद बंधूंनो पुन्हा ऐकल्याबद्दल.